कभी मुझको याद करके जो बहेंगे तेरे आंसू, कभी मुझको याद करके जो बहेंगे तेरे आंसू, तो वहीं पे रोक लेंगे उन्हें आके मेरे आंसू.
भारतीयांच्या भावविश्वामध्ये अवीट छबी उमटवणाऱ्या गानकोकिळा भारतरत्न लतादीदी मंगेशकर यांचा आज जन्मदिवस. अनेक दशकांपासून आजपर्यंत दीदींचा सूर प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे. भारतीय संगीताची सर्वोच्च परंपरा, संस्कार आणि मूल्यांशी जुळलेलं दीदींचं व्यक्तिमत्व अजरामर आहे. लता दीदींनी अनेक भाषांमध्ये हजारो गाणी गाऊन संगीत विश्वात एक वेगळाच रेकॉर्ड निर्माण केला. आपल्या आवाजाने लाखोंची मनं जिंकणाऱ्या दीदी केवळ भारतातच नाही तर विदेशातही तितक्याच प्रसिद्ध आहेत. सर्व भाषांमधील त्यांची गाणी प्रचंड गाजली. व्यक्ती म्हणून त्या अतिशय संवेदनशील होत्या. भारतीय चित्रपटांमधील हजारो गाणी, याशिवाय अभंग, भजन, भावगीत, विराणी यांसारख्या संगीतातील प्रत्येक प्रकारात लता दीदींनी एक वेगळाच ठसा उमटवला. त्यांच्या सुरांनी भावनांची वीण घट्ट बांधून ठेवली. म्हणूनच शिवकल्याण राजामधून प्रतीत होणारे दीदींचे सूर मराठी माणसाच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांप्रती असलेल्या जाज्वल्य अभिमानाचा ऊर भरून आणतात. दीदींचे अजरामर सूर शतकानुशतकं आपल्याला प्रेरणा देत राहतील. ज्ञानेश्वरांच्या ओव्यांपासून ते गझलपर्यंत दीदींचा स्वर आणि सूर अनेक वर्षे आपल्या हृदयात खोलवर घर करून राहत आहे. गानसम्राज्ञी भारतरत्न स्वर्गीय लतादीदी मंगेशकर यांना जयंती दिनी कोटी कोटी नमन.
खरं तर दीदी या आपल्या सगळ्यांचं वैभव होत्या आणि मला असं वाटतं की त्या एकमेव अशा होत्या की आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनाही आनंद देऊन त्यांच्या डोळ्यातून अश्रू पाहणाऱ्या दीदी होत्या आणि आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भुरळ घालणाऱ्या देखील दीदी होत्या. त्यामुळे हा जो काही एक प्रवास दीदींचा आहे हा अतिशय थक्क करणारा असा प्रवास आहे.